Friends, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, आज आमच्याकडचं क्लायमेट तुम्हाला मी दाखवते. सकाळपासून खूप पाऊस पडते, खूप म्हणजे खूप. असं वाटतंय की आज तर बाहेर जाणं शक्यच नाही आहे. तसा प्लॅन केला होता आज बाहेर व्हिडिओ करायची म्हणून, पण वाटत नाही आज बाहेर व्हिडिओ करायला जाता येईल म्हणून. सकाळपासून खूप पाऊस आहे, मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, किती पाऊस आहे. सकाळपासून पाऊस पडतोय आणि खाली किती पाणी जमा झालेलं आहे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर क्लायमेट पण खूप सुंदर आहे, वातावरण पण खूप सुंदर आहे. पाऊस पडतोय पण. आणि हे जे वरती तुम्हाला दिसतंय ना, ते डोंगर आहेत, सगळे पूर्णपणे झाकून गेलेले आहेत. लाईटली तुम्हाला दिसत असतील ते डोंगर पूर्णपणे झाकून गेलेले आहेत फ्रेंड्स. किती सुंदर नजारा आहे बघायला. मला तर असं वाटतं आज दिवसभर पाऊस पडतच राहणार आहे, त्याच्यामुळे बाहेर जाणं आज शक्य नाही आहे. फ्रेंड्स, तुमच्याकडे पण पाऊस पडतोय का मला कमेंट करून नक्की सांगा. सकाळपासून असाच पाऊस चालू आहे आणि खाली बघू शकता तुम्ही किती पाणी जमा झालेलं आहे. या बाजूला पण खूप पाणी दिसतंय, इकडे समोर पण खूप पाणी जमा झालेलं आहे. अजून पाऊस चालूच आहे बघा, किती किती पाऊस पडतोय तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे पण चालू आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. ओ बाळा, एक मिनटं. तर फ्रेंड्स, तुम्ही बघितला किती पाऊस पडतोय. आता तर खूप वाढलेलं आहे, खूप. हो ना बाळा, पाऊस पडतोय ना? <laughs> आज आमच्या विहानची तब्येत जरा बरी आहे, हो ना विहान? तर फ्रेंड्स, तुमच्याकडे पण पाऊस पडतोय का मला नक्की सांगा. एक मिनटं, मी अजून तुम्हाला दाखवते. आता खूप पाऊस वाढलेला आहे. हे बघा फ्रेंड्स, किती पाऊस पडतोय. दिसतोय ना पाऊस? मी तर आज लवकर कामं आवरून घेतली होती. म्हटलं चला 11-12 वाजेपर्यंत जर कामं झाली तर खाली जाऊन व्हिडिओ शूट करता येईल. पण सकाळपासून पाऊस पडतोय, त्याच्यामुळे काही व्हिडिओ करायला जमणार नाही असं वाटतंय मला. तसे पावसामधले पण व्हिडिओ शूट करू शकते मी, पण खूपच पाऊस पडतोय, शूट पण करता येणार नाही. एवढा आभाळ आले की त्याच्यामुळे अंधार पण दिसतोय जरा, त्याच्यामुळे मला नाही वाटत मी जाऊ शकेल आज. तर फ्रेंड्स, तुमच्याकडे पण असाच पाऊस पडतोय का मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग एवढाच होता. पुढच्या ब्लॉगमध्ये लवकर भेटू. Bye bye.